नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला सातारा पद्धतीचा शेंगसोला कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाच प्रकारच्या पापडीच्या शेंगा निवडून घेतलेल्या आहेत. पाव वाटी ओले हरभरे घेतलेले आहेत, अर्धी वाटी ओले वाटाणे, एक वाटी ओला पावटा, एक मध्यम आकाराचं गाजर घेतलेलं आहे. गाजराचा मधला दांडा काढून एक इंच आकार होईल असं चिरून घेतलेलं आहे. घेतलेल्याचं साहित्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे शिजायला वेळ लागेल म्हणून चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. एक मध्यम आकाराचं बिनबियाचं देशी वांगं घेतलेलं आहे. वांगं चिरल्यावर काळं पडतं म्हणून फोडणी द्यायच्या वेळी ते चिरून घेणार आहे. कढईमध्ये मोठी दोन पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये एक टीस्पून मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की एक टीस्पून जिरे घालूया. जिरे उमलल्यानंतर पाव टीस्पून हिंग घालूया. छान फोडणी दिल्यावर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. शेंगसोल्यामध्ये कांदा घालणे ऐच्छिक आहे. इथे मी थोडी कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. कांद्याऐवजी तुम्ही नुसत्या पातीचा कांदासुद्धा घालू शकता. चार ते पाच मिनिटे झाल्यावर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये कांद्याची पात घालूया. कांद्याची पात एक ते दोन मिनिट परतून घेऊयात. कांद्याची पात आपली परतून झालेली आहे. लसूण खोबऱ्याचे वाटण घालूया. साधारण दोन चमचे वाटण घालत आहे. थोडंसं सुकं खोबरं आणि चार पाच लसूण पाकळ्या वाटून घेतलेल्या आहेत. भाजीला चव छान येईल. लसूण खोबऱ्याचे वाटण थोडा वेळ परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण पापडीच्या शेंगा, वाटाणा, पावटा, हरभरे, गाजर घालूयात. थोडा वेळ तेलामध्ये परतून घेऊयात. इथे गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. थोडा वेळ परतून झाल्यावर भिजवून घेतलेले शेंगदाणे आणि वांग्याच्या फोडी घालूयात. परत आपण तीन ते चार मिनिटे परतून घेऊयात. भाज्या आपल्या तेलामध्ये छान परतून झाल्यावर याच्यावर झाकण ठेवूया. आता इथे गॅसची आच कमी करायची आहे. तीन ते चार मिनिटे झाली की झाकण काढून परत आपण एकदा हलवून घेऊयात.
भाज्या आपल्या तेलामध्ये परतून झाल्यानंतर इथे मी एक चमचा तीळ गरम करून त्याची पावडर करून घेतलेली आहे. तीळ पावडर घालूया. दोन टीस्पून धने पावडर, दोन टीस्पून जिरे पावडर, दोन टीस्पून गोडा मसाला आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालूया. ही भाजी जरा झणझणीत असली की भाकरीबरोबर खायला छान लागते, म्हणून एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मसाले थोडा वेळ परतून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवूयात. दोन तीन मिनिटे झाल्यावर झाकण काढूया आणि परत एकदा हलवून घेऊयात. भाजलेल्या मसाल्याचा खूप छान वास यायला लागलेला आहे. इथे मी दोन वाटी उकळलेले पाणी घेतलेलं आहे. पाणी घालूयात. सुकी भाजी करणार असल्यामुळे भाज्या शिजतील एवढंच पाणी घालायचं आहे. आता आपण हे खालून वरपर्यंत व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज घेता येईल. हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. भाज्या पटकन शिजाव्यात म्हणून याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. आता इथे गॅसची आच मध्यम करायची आहे. सात ते आठ मिनिटे झाल्यावर झाकण काढूयात आणि परत हलवून घेऊयात. हलवून झाले की परत याच्यावर झाकण ठेवायचं आहे. असं आपण भाज्या शिजेपर्यंत म्हणजे थोड्या थोड्या वेळाने झाकण काढून हलवत राहायचं आहे. वीस मिनिटे झालेली आहेत. झाकण काढूयात. भाजीतलं बरंचसं पाणी आटलेलं दिसत आहे. पापडीच्या शेंगा पटकन शिजतात, पण इथे वांगं शिजलेलं आहे का नाही ते पाहायचं आहे. वांग्याचा देठाकडचा भाग बघायचा आहे. हे बघा, वांगं शिजलेलं आहे. शेंगसोला मिळून येण्यासाठी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट घालूया. शेंगसोला खमंग लागावा म्हणून अर्धा टीस्पून गरम मसाला घालूयात. मिक्स करून घेऊयात. गरम मसाला शेंगसोल्यामध्ये मुरण्यासाठी याच्यावर आपण झाकण ठेवूयात. दोन मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूयात. शेंगसोला थोडा ओलसरच ठेवायचा आहे, म्हणजे भाकरीबरोबर खाताना तो कोरडा लागणार नाही. सातारा पद्धतीचा शेंगसोला ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार झालेला आहे. असा शेंगसोला तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.